स्पेसिफिक Sandhedukhi, आमवात हे टाळायचं असेल किंवा होऊच द्यायचं नसेल तर आहारात काय बदल केले पाहिजे त्या लोकांनी?
तर डिंकाचा लाडू हे हाडांकडे जाणार आहे, म्हणजे तुम्ही खाल्ल्यानंतर तो बाकी रस, रक्त, मांस ह्यांच्याकडे जाणार नाहीये, तो अस्थिकडे जाणार आणि तिथे त्यांचं पोषण करणार. कारळाची चटणी जी आहे की तुम्ही रोजच्या ह्याच्यात घेऊन, तुम्ही मला डिंक आम्ही समजा डायबिटीस आहे नाही खाऊ शकत, मग काय करायचं, तर मग कारळाची चटणी आहे.
कारळ, हा म्हणजे खुरसणी. हा खूप लोकांना माहीत नसतं, म्हणजे मलाही नव्याने कळलं की खुरसणीला कारळ म्हणतात.
करेक्ट. त्याच्यानंतर जवस किंवा आळशी म्हणतात काही काहींना त्या भागामध्ये, आळशी होऊ नये खाताना ते, सो जवसाची चटणी, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपल्या नित्य आहारामध्ये आपण ठेवू शकतो. त्याच्याच बरोबरीनं शेवगा, शेवगाच्या शेंगा ह्याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियम कंटेंट जास्ती असतो, सो ते आहारामध्ये आपल्या असायला पाहिजेत. त्याच्याच बरोबरीनं वेगवेगळ्या ज्या रानभाज्या आहेत ना त्या आपल्या आहारामध्ये असायला पाहिजेत, की आजकाल बऱ्याचशा लुप्त होत चालल्यात, परंतु आता वेगवेगळे महोत्सव लावून आपल्याला रानभाज्यांची माहिती बऱ्याचदा मिळत असते, तर ते आपल्या शरीराच्या पोषणासाठी म्हणून उपयोगी असतात. हादग्याच्या फुलांची भाजी म्हणून एक येते, तर ती सुद्धा शरीरातलं विकृत पित्त दूर करतं आणि त्याच्यामुळं हाडं दुरुस्त करण्यासाठी ते मदत करत असतं. तर असे आहार जो आहे तो आपण घ्यायला पाहिजे. त्याच्याच बरोबरीनं अळीवाचे लाडू की जे आपण ह्याच्या बरोबरीनं किल्ल्यावर पेरून लगेच ते धान्य उगवतं म्हणून हे केलं जातं. अळीव जर बघितला तर तो पाण्यात टाकला ना तर त्याच्यावरती एक असं म्युसिलिनेज बुळबुळीतपणा येतो, तर तो जो आहे ना तो हाडांना एकमेकांना धरून ठेवण्यासाठी, म्हणजे जसं डिंक काम करतो ना तशा पद्धतीनं ते काम करतं, आणि म्हणून ह्या गोष्टी त्याच्यामध्ये वापरायला पाहिजेत.
नॉनव्हेज खाणाऱ्यांची हाडं मजबूत असतात असं जे आम्ही ऐकतो ते खरं आहे की ते मिथ आहे?
नॉनव्हेजमध्ये पण काय खाताय त्याच्यावर अवलंबून आहे. तर सी फूड आहे तर त्याला शेल आहे प्रत्येक ठिकाणी, तर ते शेल जे आहे ना तर ते आपल्या शरीरातल्या बोन्सना रिझेंबल करतं, त्याच्यामुळे शेलवालं जे असतं ना ऑयस्टर वगैरे ह्या गोष्टी, तर त्या हाडांच्या पोषणासाठी उपयोगी पडू शकतात. ओके, पण नाही खाल्लं म्हणून बिघडत काही नाही.